वसईचा तरुण मिळवतोय परदेशी सरकारकडून स्टार्टअप फंडिंग आणि करतोय पाच युरोपियन विद्यापीठांना मार्गदर्शन. डॉक्टर टायरॉन मचाडो. मूळचे वडवली पाली, वसई येथील आणि सध्या तांपरे, फिनलंड येथे वास्तव्य असलेले डॉ डॉक्टर टायरॉन मचाडो यांनी सेन्सर कॅलिब्रेशन या आपल्या स्टार्टअपसाठी बिझनेस फिनलंड या फिन्निश सरकारच्या उपक्रमाकडून चार कोटी रुपयांच्या निधीची मान्यता मिळवलेली आहे. स्वतःच्या पीएच डी संशोधनावर आधारित निष्कर्षांचे आर्थिकीकरण करण्यासाठी केलेल्या प्रोजेक्ट पिचच्या आधारे मान्यता मिळालेल्या या प्रकल्पाचे ते प्रोजेक्ट हेड म्हणून काम पाहतायत. या प्रकल्पामध्ये दोन हजार बत्तीसमध्ये स्वायत्त मोबाईल मशीन्सची मागणी किती असेल ह्याचा अंदाज घेण्यासाठी मोबाईल वर्क मशीन उद्योगाचे बाजार विश्लेषण तसेच ऑटोमेटेड सेन्सर कॅलिब्रेशन सॉल्युशनसाठी कॅमेरे, lidar, rud radar, I M U, I N S आणि जी एन एस एस या व्यवसाय धोरणे विकसित करण्याबाबत काम केले जात आहे. मुंबईच्या डॉन बॉस्को कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून पहिल्या वर्गातील बी ई मेकॅनिकल ही पदवी घेतल्यानंतर डॉक्टर टायरॉन यांनी चाल्मर्स युनिव्हर्सिटी, गॉथेनबर्ग, स्वीडन येथून एम एस प्रोडक्शन इंजिनिअरिंग पहिल्या वर्गात उत्तीर्ण केले. त्यानंतर युरोपियन युनियनच्या प्रतिष्ठित अशा मारी क्युरी फाउंडेशनच्या बहुउद्देशीय पीएच डीला प्रवेश मिळवून प्रथम जर्मनीमध्ये बॉश, लिबहेर आणि कामाग ह्या नामांकित अभियांत्रिकी समूहांबरोबर संशोधन करून नंतर फिनलंडमधील तांपरे युनिव्हर्सिटीमधून दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी आपला प्रबंध सादर करून डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्राप्त करून घेतली. त्याशिवाय तांपरे युनिव्हर्सिटीमध्ये पोस्ट डॉक्टरल रिसर्चर म्हणून ते कार्यरत असून चार लु लिथुआनियन विद्यापीठे आणि एक जर्मन विद्यापीठ यांच्या सहकार्याने नवीन सेंटर ऑफ एक्सलन्ससाठी ज्ञान मूल्यांकन फ्रेमवर्क आणि अजेंडा विकसित करणाऱ्या टीमचे नेतृत्व करत आहेत. डॉक्टर टायरॉन हे वसईतील कला, लेखन, बँकिंग क्षेत्रात लौकिक असलेल्या दीपक मचाडो आणि सौ अर्सला मचाडो यांचे सुपुत्र आहेत. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.